विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सेंद्रिय परसबागेमध्ये आपण वांगी, टोमॅटो आणि मिरची यांची रोपं लावलेली आहेत. बरोबर? आता आपण आज भाजीपाला लावणार आहे. त्यामध्ये असा भाजीपाला आपण लावणार आहोत ज्यांच्या बियांचा आपण वापर करतो. कशाचा वापर करतो? आता माझ्या हातामध्ये पहा, हे आहे पालकाचं बी. हे कोणत्या भाजीचं बी आहे? पालक. पालक भाजी. त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात सांगा बरं? स्पिनॅच. पालकाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? स्पिनॅच म्हणजे पालकाची भाजी, बरोबर? स्पिनॅचची स्पेलिंग कोण सांगू शकतं? सांगा बरं, मोठ्याने सांगा.
SPINACH, spinach म्हणजे पालक.
Very good. हा आपण गादी वाफा तयार केलेला आहे. मी ज्या वाफ्यामध्ये उभा आहे तो वाफा गादी वाफा आहे. कोणता वाफा आहे? या गादी वाफ्यामध्ये आपण हे साहित्य कोणतं माझ्या हातातलं? खुरप. आता आपला हा यशराज प्रत्यक्ष त्या खुरप्याच्या मदतीनं रेषा ओढतोय आणि आपल्या ही प्रज्ञा आणि सई, चला बिया लावा. थोडे थोडे बिया लावायचे, बरोबर असे त्या ओळीमध्ये. चला टाका. हा, थोडे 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 टाका, बरोबर. हा, आणि हलक्या हाताने त्यावर माती ढकलायची. Very good. पहा, या पद्धतीने आपण पालक भाजी लावतोय. आपल्या या शाळेच्या सेंद्रिय परसबागेमध्ये आपण कोणती भाजी लावतोय आज? पालक. त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? आणि या पालक भाजीमधून आपल्या शरीराला अ, ब, क जीवनसत्व, क्षार, खनिजे सगळे घटक भेटतात. म्हणून तर या भाजीला पालक असं नाव आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला परसबागेमध्ये म्हणा किंवा आपल्या घरी कुंडीमध्ये, भांड्यामध्ये सुद्धा आपण हे लावू शकतो. हा, आणि असं म्हणायचं नाही की मला पालक भाजी आवडत नाही. पालक भाजी सुद्धा आवडीनं खायची.